नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नासाठी तुम्ही स्थळं शोधत असाल, तुम्ही खूप स्थळं बघितलेली असतील, तुम्हाला पसंत पडत नसतील, मग हे चांगलं नाही स्थळ, ते चांगलं नाही असा विचार तुम्ही करत असाल. पण हा विचार तुम्ही केलेला आहात का की जर मला एखादं स्थळ आवडलं, माझं लग्न झालं, त्यानंतर माझं लग्न कसं टिकेल, हा विचारही करणं आवश्यक आहे. पण लग्न झाल्यानंतर नवरा बायको जर एकमेकांवर संशय घेत असतील की माझा नवरा ना या व्यक्तीशी बोलला म्हणजे ना त्याचं कॅरेक्टर चांगलं नाही, माझी बायको ना असं वागली म्हणजे हिचं ना काहीतरी वेगळंच विचार आहे, ही चंचल आहे, असं जर तुम्ही पहिल्या दिवसापासूनच विचार करायला लागला तर तुमचं लग्न कसं टिकणार आहे? कारण ह्या संशयामुळेच तुमच्यात अनेक भांडणं निर्माण होणार आहेत आणि कदाचित तुमचा हा संशय आहे ते सत्य नाही आहे. त्यामुळे एखादी घटना तुमच्या भावी आयुष्यात जी घडणार आहे त्याकडे मी कसं बघ बघणार आहे, माझी संशय वृत्ती कमी करून माझी विचारी वृत्ती, योग्य पद्धतीने विचार करण्याची वृत्ती ही जागृत करणं आवश्यक आहे. नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर आधारित असतं, त्यामुळे तुमच्या दोघांमधील संवाद हे योग्य पद्धतीने होणं आवश्यक आहे. जर तुमच्यात ते संवाद कौशल्य नसेल किंवा तुम्ही व्यक्त होत नसाल तर ती वृत्ती आजपासून तुमच्यामध्ये निर्माण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी आहेत त्या योग्य पद्धतीने मांडू शकताय की नाही यावर आजपासून विचार करा. कारण लग्न झाल्यानंतर जेव्हा आपल्याला कळतच नसतं, कारण आपले आई वडील, मित्र हे आपल्याला आहेत तसे समजून घेत असतात. कदाचित ते नातं म्हणजे मित्र कसं आहे, आपण आठवड्यातनं एकदा त्यांना भेटतो, त्यामुळे आपलं जर संवाद कौशल्य योग्य नसेल त्याचा इम्पॅक्ट फारसा आपल्या मैत्रीवर पडत नाही. किंवा आपले आई वडील कसे माफ करणारे असतात, फॉरगिव्हिंग असतात, प्रेम करणारे असतात, त्यामुळे आपण कसेही वागलो तरी ते आपल्यावर प्रेम करतच राहतात आणि आपलं हे नातं टिकून राहत असतं. पण जोडीदाराचं असं नाही, jodidar ही आपल्या आयुष्यात आलेली नवीन व्यक्ती आहे. हे नातं आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी विश्वास असणं आवश्यक आहे. आणि ह्या विश्वासासाठी संशय वृत्ती कमी असणं, उत्तम संवाद साधता येणं, जर काही गैरसमज निर्माण झाले तर त्या गैरसमजांवर उगाचच भांडत बसण्यापेक्षा हा गैरसमज नक्की गैरसमज आहे का, किंवा आपल्याला आपल्या मनात जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते ते योग्य आहेत का, किंवा तसं काही घडलेलं आहे का, यावर आपल्या जोडीदाराशी संवाद साधणे हे आवश्यक आहे. जर त्याच्यात तुम्हाला एखाद्या जोडीदाराची गोष्ट खट खटकलेली असेल तर ती तुम्हाला का खटकलेली आहे हे जोडीदाराशी बोलणं आवश्यक आहे. आणि जरी तुमचं लग्न झालेलं नसेल तरी याबद्दल आजपासूनच विचार करणं आवश्यक आहे. ज्यांची लग्न झालेली आहेत आणि ज्यांच्या नात्यामध्ये विश्वास नसल्यामुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत, त्यांनीही या गोष्टींवर विचार करणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जसा लग्न ज्यांचं झालेलं नाही आहे त्यांच्यासाठी आहे, तसाच ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठीही आहे. तुमच्या लग्नाला कितीही वर्ष झालेली असोत, या मुद्द्यांवर विचार करणं हा आवश्यक आहे. जर तुमच्या नात्यात विश्वासच नसेल, जर तुम्ही तुमच्या जोडीदारावर डोळे बंद करून विश्वास ठेवू शकत नसाल तर त्या नात्याला काही अर्थ आहे का? आणि केवळ विश्वास नाही आणि तुम्ही चुकत आहात, तुमच्यात ती वृत्ती नाही, त्यामुळे तुम्ही हे लग्न मोडणार आहात का? तुमच्या जोडीदारातील चांगल्या गोष्टी बघा, सजगपणे जगाकडे बघायला शिका. जोडीदाराच्या काही जर चुका होत असतील, ज्या क्षुल्लक असतील तर त्या माफ करा, समजून घ्या. जोडीदाराला त्यात मदत करा की जेणेकरून जोडीदाराकडून जर काही चुका होत असतील तर त्या चुका कमी कशा होतील यासाठी तुम्ही मदत करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी विश्वासाचं नातं निर्माण होणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचं एकमेकांवर कितीही प्रेम असलं पण विश्वास नसला तर ते नातं फार काळ टिकणारं नाही. आणि आपलं उद्दिष्ट काय आहे? आपल्याला आपला संसार हा सुखाचा करायचा आहे. आपल्याला आपला संसार हा डिवोर्सनी संपवायचा नाही आहे आणि यासाठी आजपासून प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्याचा तुम्ही जरूर विचार करा आणि मला खात्री आहे तुम्ही त्याचा विचार हा नक्की करा. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही मांडू शकता. याबद्दल तुमच्या मनात अधिक काही विचार निर्माण झालेले असतील, तुमच्या काही आयडियाज असतील, त्याही तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.